Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळालं, मानिनीने जीवा आणि काव्या यांचे फुटेज असणारा पेनड्राईव्ह खलबत्त्यामध्ये कुटलेला असतो आणि तेव्हा तो पेनड्राईव्ह वसुआत्या आणि रम्या यांच्या हाती लागतो. तर रम्या लॅपटॉपला जोडून ते पाहते, डेटा रिकवर करता येईल का, परंतु त्यामधील कोणतेच फुटेज यांना मिळत नाहीत. रम्या म्हणते, अगं हा तर पेनड्राईव्ह पूर्ण फुटलेला आहे, आपल्याला कसं समजणार नक्की यामध्ये काय होतं. वसुआत्या म्हणते, अगं असे काही अपडेट्स असतात, सॉफ्टवेअर्स असतात ज्याने गेलेला डेटा आपल्याला पुन्हा मिळू शकतो. तर रम्या म्हणते, ठीक आहे, मग हा पेनड्राईव्ह मी सर्व्हिस सेंटरला देते जेणेकरून यामधील डेटा आपल्याला पुन्हा रिकवर करता येईल. तर वसुआत्या म्हणते, हो, आपल्याला हा डेटा मिळणं खूप महत्त्वाचं आहे आणि मानिनी आणि काव्या यांच्यामध्ये नक्की काय सुरू आहे याचा धागादोरा तर आपल्याला लागायलाच हवा आहे, या पेनड्राईव्हमध्येच खूप महत्त्वाची माहिती असेल असं या दोघींचं बोलणं आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं आणि त्या दोघी डेटा रिकवर करणार आहे.